श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असे म्हणतात. ज्या घरात भगवान शंकरांची पूजा नियमित केली जाते तिथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवांच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते. तर बघा, अशी मान्यता आहे की भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवांचे भोळ्या स्वभावामुळेच भक्तांना हे सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवांच्या पूजेमध्ये चुका करणे टाळावे म्हणून भगवान शिवांच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. या नियमांचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे संपूर्ण फळ मिळेल आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि म्हणूनच तुमच्यावर येणारी सर्व संकटं भगवान शिव स्वतः निरासन करतील. तर बघा, शंकरांच्या साधकांच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरांसारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्तांनी महादेवांची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवांच्या मंत्राचा जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्राचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत अशी शंकरांची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकतात. पण त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताने नियम नेहमी पाळले पाहिजेत. तर बघा, सोमवारी अशी पूजा करा. सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिवमंदिरात जा. भोलेनाथांना दूध आणि पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा. त्यानंतर बघा, भगवान शंकर यांना बेलपत्र, धोत्र्याचं फूल, बेलाचं फळ इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकरांना प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असं म्हटलं जातं की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, त्यामुळे वैवाहिक जीवन हे आनंदी होतं. त्यानंतर दुसरं बघा, तुम्ही भगवान शंकरांचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी.
भगवान शंकरांची मूर्ती किंवा चित्र कुठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा. त्यानंतर बघा, पवित्रते आणि दररोज त्याची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोक जे आहे ते उत्तरेकडे असावे. शिवपूजेमध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये, कारण बघा, भगवान शिवांना भस्म आवडते, म्हणून भगवान शिवांच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमांकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. त्यानंतर बघा, तिसरं म्हणजे घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली आहे की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक करू नका. आणि बघा, महादेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. जसे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकरांच्या अश्रूपासून झाली आहे, परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळेने भगवान शंकरांचा महामंत्र जपता ती माळ कधीही गळ्यात घालू नका. त्यानंतर जमिनीवर बसून महादेवांची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा असावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवांची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. त्यानंतर बघा, तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकला नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवांची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो असं म्हटलं जातं. बरेचदा आपण या दिवशी उपवास करतो आणि शिवपूजेत मग्न होतो. तर बघा, भगवान शिवांना अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम सांगितला जातो. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू नका. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करा. मात्र छिद्र असलेले, तुटलेले, एकच पान असलेले किंवा दोनच पानं असलेला बेलपत्र कधीही अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेली बेलपत्र शिवपिंडीवरती अर्पण करावेत. जेव्हा तुम्ही भगवान शिवांची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग ज्याला वज्र म्हणतात तो तोडून शिवलिंगावरती पान उलटे अर्पण करा. शिवांच्या पूजेमध्ये कधीही मावळलेले फुलं अर्पण करू नये. शिवांच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुलंच अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत. महादेवांच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही, या गोष्टींची काळजी घ्या.
स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले, फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपण मन देखील त्यामुळे स्वच्छ आणि पवित्र राहतं. दिवसभर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर बघा, तुम्ही पूजा साहित्य जे काय आहे ते आणि त्याची पद्धत, शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावरती पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र तसेच पांढरे फूल तसेच राखचंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यासोबत तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक किंवा मग महामृत्युंजय मंत्राचा पाठ देखील करू शकता. आणि त्यानंतर बघा, उपवास पाळणे, दिवसातून एकदाच खाणे, फळांचा आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा, मांस आणि मद्यपान करू नका, त्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. त्यानंतर बघा, संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. मग शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजास्थळावर, शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेक करा. या गोष्टी अर्पण केल्याने बेलपत्र, पांढरी फुले, अक्षदा, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यानंतर बघा, उपवास सोडायचा. तर ते कसं, तर संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतर उपवास सोडा. आहार हलका घ्या. बघा, खिचडी, उपमा असं बरेच भक्त जे आहेत ते उपवास सोडताना खातात आणि न बोलण्याचा देखील संकल्प करतात. त्यानंतर बघा, शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण शिवलीलामृत वाचल्याचे फळ मिळते. नंतर भगवान शिवांची आरती करा, कथा श्रवण करा, तसेच संध्याकाळच्या पूजेनंतर जेवण करा आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवारचं व्रत केल्याने व्यक्तीच्या इच्छा ह्या पूर्ण होतात. सुख, समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. तसेच बघा, पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह असताना संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिन्यामध्ये या कुटुंब कल्याणासाठी व्रत पाळतात. त्यानंतर बघा, 12 महिन्यांपैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतींनी पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखांपासून आणि दारिद्र्यांपासून कायमची मुक्तता मिळते. तसेच बघा, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय देखील आपण करू शकतो. आपल्या जन्मात केलेले सर्व पापांपासून मुक्ती होऊ शकते. बघा, श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा न वापरल्यास बरेच होईल, कारण लसूण आणि कांदा हे तामसिक अन्न मानले जाते, त्यामुळे हे वापरणं वर्ज्य आहे. भगवान भोलेनाथांना साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका तुम्ही अर्पण करू शकता. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकरांना अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात, तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. आणि सोमवारी जर प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्याही दूर होतील. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. त्यानंतर बघा, सोमवारी दान करणे अतिशय शुभ मानले जाते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर यांसारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिव मंदिरामध्ये रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होतो. बघा, सोमवारी शिवलिंगावरती दुधात केसर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये अडथळे जे असतात ते दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. भगवान शिवांच्या पूजेत या चुका करू नये, अन्यथा पूजा केल्याचे फळ मिळत नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. त्यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात, त्यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच नाशपती आहे. कधीही काळे कपडे परिधान करू नका. भगवान शिवांची पूजा करू नये, त्यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून काळा रंग हा श्रावण महिन्यामध्ये वर्ज्य आहे शिवपूजेत. शंख आणि तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवांच्या पूजेमध्ये मात्र चुकून सुद्धा करू नका, कारण शिवपूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहेत. बघा, भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि आपलं जी काही कामं अडलेली आहेत ती पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदा फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकता. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. या शिवपूजेमध्ये कोणत्या गोष्टींचं पालन करावं, कोणत्या गोष्टींचं पालन करू नये याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.
ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.